Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे दहा ते पंधरा मिनिटात बनणारे झटपट असे बिना पाक बनवता हे आपण बिना गूळ विरघळवता हे छान असे बघा लाडू मऊसूद असे बनवलेले आहेत. कोणीही सहज बनवू शकेल असे मस्त लाडू झालेले आहेत. नक्की या पद्धतीने करून या संक्रांतीला तुम्ही या पद्धतीचे झटपट होणारे लाडू नक्की बनवून बघा. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. बघून तुम्हाला बघून कळत असेल की ती मऊसूद आणि एकदम झटपट सोप्या पद्धतीने बनवलेले आहे. दहा ते पंधरा मिनिटात बनतात, नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे सर्वप्रथम मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये एक वाटी मी गावरान तीळ घातलेले आहे. तीळ आपण चांगले एकदम मीडियम फ्लेमवर चांगले आपण भाजून घेणार आहे. अजिबात करपवायचे नाहीत. सतत हलवत आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि हे सतत हलवत हलक्यासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे. इथे बघू शकताय छान असे खमंग तीळ आपण हे भाजून घेतलेले आहेत. हलकासा रंग बदललेला आहे आणि तटतट असे उडेपर्यंत हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. खमंग भाजलेले आहेत बघा, मी काढून घेतलेले आहेत मोठ्या ताटामध्ये. आणि त्याच वाटीने मी ज्या वाटीने एक वाटी तीळ घेतले होते त्याच वाटीने पाव वाटी शेंगदाणे घालते, म्हणजे छान चव लागते. शेंगदाणे पण साल तडकेपर्यंत चांगले मी खमंग खरपूस भाजून घेतलेले आहेत. थंड झाल्यानंतर मी शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बी बिना साल काढता असं बनवू शकता. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून असं चालू बंद करत चालू बंद करत अशी पावडर बनवून घेतलेली आहे शेंगदाण्याची. मी प्लेटमध्ये काढते. आता त्याच भांड्यामध्ये थोडे थोडे तीळ घालून आपण चालू बंद करत वाटून करून घ्यायचे. इथे तीळ थोडेसे जास्त आहेत त्यामुळे मी दोन बॅचमध्ये बा वाटून घेते. चा तीळ पण आपल्याला मिक्सर चालू बंद करत चालू बंद करत आपण वाटण करून घेणार आहे. इथे बघू शकताय थोडेसे अर्धे तीळ मी घातलेले आहेत आणि छान असे मी तीळ पण वाटण करून घेतलेले आहेत चालू बंद करत. इथे बघा जास्त आपल्याला मिक्सर चालवायचं नाही, नाहीतर याला तेल जास्त सुटू शकतं, त्यामुळे चालू बंद करत असं आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. मोठ्या मी ताटामध्ये हे काढून घेते, बघू शकताय छान असे हे सगळं दोन्ही पण वाटण करून झालेलं आहे, वाटून आपलं झालेलं आहे. हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं बघा व्यवस्थित. आता ज्या वाटीने आपण तीळ आणि शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने एक वाटी गूळ मी असा चाकूने चिरून घेतलेला आहे. या पद्धतीने गूळ आपल्याला एकदम मऊसूद असा चिरून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित मिक्स करता येतो. व्यवस्थित या पद्धतीने मिक्स करायचा, पण असा व्यवस्थित केला मिक्स केला तरी पण तो व्यवस्थित मिक्स होत नाही, त्यामुळे मिक्स करून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं काढून घ्यायचं आणि चालू बंद करत हे पण छान असं वाटून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित गूळ यामध्ये मिक्स होतो आणि छान असं हे मिश्रण तयार होतं. इथे बघू शकताय छान असं हे वाटण करून घेतलेलं आहे. आता त्याच पद्धतीने बघा बाइंडिंग छान आलेलं आहे. बिना तुपाचा वापर करता आपण इथे छान असं हे बाइंडिंग आलेलं आहे, छान असं हे तयार झालेलं आहे. बघू शकताय इथे बघू शकताय अजिबात तूप वापरलेलं नाही तरीसुद्धा किती छान असं हे मिश्रण तयार झालेलं आहे आणि झटपट असे हे लाडू बनवू शकता तुम्ही. मिश्रण तयार झालेलं आहे, त्यामध्ये एक चमचा वेलची पूड घातलेली आहे आणि थोडंसं चिमूटभर मी मीठ घालून घेते. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ थोडं घालायचं म्हणजे त्या पदार्थाची चव छान लागते. इथे मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मीठ आणि वेलची पूड. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि छोटंसं थोडंसं मिश्रण घ्यायचं, आपलं लिंबू एवढं तेवढे आपण लाडू बनवून घेणार आहे. तुम्हाला जेवढे लाडू बनवायचे असेल तेवढं मिश्रण घ्या आणि छान असे लाडू आपण वळवून घ्यायचे. बघा छान असे लाडू वळता येत आहेत बिना तुपाचा वापर करता, इथं बुन बिना पाक बनवता झटपट असे हे आपण लाडू बनवून घेऊ शकतो. मस्त असे बघा लाडू झटपट बनतात. बघा तुम्ही पण या संक्रांतीला नक्की झटपट होणारे, बिना पाकाचे बिना तूप घालता छान असे मस्त, आणि इथे आपण गूळ पण वितळवलेला नाही, छान असे झटपट असे बनलेले आहेत. बघा तेवढीच चविष्ट होतात, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. बघा नक्की बनवून बघा, दुसरा पण छान बनलेला आहे. सगळे याच पद्धतीने मी बनवून घेतलेले आहेत. मी जेवढं मिश्रण घेतलं होतं त्यामध्ये दहा ते बारा लाडू बनलेले आहेत. तुम्हाला यापेक्षा जास्त बनवायचे असेल तर थोडंसं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुमचे कमी जास्त लाडू होऊ शकतात. मस्त झालेले आहेत, तुम्हाला बघून कळत असेल किती मस्त असे आपले लाडू झालेले आहेत. मी सुरुवातीला तुम्हाला तोडून दाखवलेलं आहे. मऊसूत झटपट बनणारे नक्की लाडू तुम्ही बनवून बघा. तुम्ही पण या पद्धतीने तिळगुळ लाडू, तिळाचे लाडू नक्की बनवून बघा. मस्त तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. छान असे झटपट बनतात बघा आणि सोप्या पद्धतीने होतात. तुम्ही पण नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.